नमस्कार, मी कल्याणी. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे U K Marathi story world या माझ्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळतील भावनांनी भरलेल्या कथा, प्रेम, संघर्ष, नात्याची गुंतागुंत आणि मनाला स्पर्शून जाणारे प्रसंग. प्रत्येक गोष्ट एक वेगळी झलक, एक अनोखा अनुभव घेऊन येणार आहे. कथा आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया अशा एका प्रवासाला जिथे प्रत्येक गोष्ट काहीतरी सांगून जाते. कथेचं नाव आहे अबोली, संघर्ष तिच्या जीवनाचा.
अबोली नावासारखीच अबोल, आईविना पोरकी, वडिलांच्या प्रेमासाठी आसुसलेली, संघर्षांनी भरलेलं तिचं आयुष्य. पण तरीही ती हरत नाही, कारण तिला स्वतःला सिद्ध करायचं आहे. एक दिवस अशी एक घटना घडते जी तिचं सगळं आयुष्य बदलून टाकते. हरलेली ती आणि तेव्हाच तिच्या आयुष्यात येतो तो तिला सावरायला. पण त्याचं येणं खरंच बदलेल का आयुष्य तिचं? फुटेल का पालवी प्रेमाची? की तिच्या वाट्याला पुन्हा येईल तोच संघर्ष? जाणून घेण्यासाठी नक्की ऐका अबोलीचा संघर्षमय प्रवास. पुढील भाग लवकरच घेऊन येत आहे. तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, ज्यामुळे पुढील भाग तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचू शकेल. धन्यवाद.